श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur College of Physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi Institute of Polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 940 389 0372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
नमस्कार. या नवीन शैक्षणिक वर्षासाठी मी मुलांना, पालकांना आणि शिक्षकांना मनस्वी शुभेच्छा देते. 15 जूनला शाळा सुरू होत आहेत आणि या नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होताना मुलांमध्ये, पालकांमध्ये आणि शिक्षकांमध्ये सुद्धा एक वेगळाच उत्साह असतो. मुलांमध्ये तर एक अनामिक हुरहुर पण असते. जसं कुंभार आपल्या मडक्याला आकार देत असतो, तसंच शिक्षकसुद्धा मुलांना आकार देत असतात आणि ही चिमुकली पावलं ही खूप महत्त्वाची असतात त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी. तर लातूर जिल्ह्यामध्ये 15 तारखेला पहिलं पाऊल आपण साजरे करणार आहोत वृक्ष लावून. माझं लातूर हरित लातूर या संकल्पनेअंतर्गत मी सर्व शिक्षकांना, पालकांना आणि मुलांना या ठिकाणी आवाहन करते की एक मूल एक झाड ही संकल्पना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आपण सगळेच वाढदिवस साजरे करतो, पण हे चिमुकलं पाऊल जर छोटे छोटे रोपं घेऊन आलेत आणि हरित या ग्रीनरीने सगळं शाळा जर आपली नटली तर किती सुंदर दृश्य दिसेल. लातूर म्हटलं की दुष्काळ आणि रेल्वे लोकांना आठवते, पण काही वर्षांनी मला वाटतं आपण एक वेगळा वारसा लातूरसाठी सोडून जाऊया आणि ही मुलं जी उद्याची नागरिक आहेत त्यांना जर आपण लहानपणापासूनच ही झाडांशी नातं, निसर्गाशी नातं ही जर या ठिकाणी त्यांना आपण आत्ताच रुजवलं तर निश्चित लातूर हरित व्हायला वेळ लागणार नाही. चला तर मग 15 जून पहिलं पाऊल वृक्ष लावून.